अ, मी विद्या हेमंत जोशी, अ, नाशिकवरून आलेली आहे. मला व्हॉट्सअपवर मेसेज अ, असाच फॉरवर्ड होत आला आणि मग मी त्या सरांशी कॉन्टॅक्ट करून फॉलोअप घेतला त्यांच्याकडे आणि पहिल्या दिवशी त्यांनी पूर्ण बॉडी चेकअप करून रिपोर्ट्स बघून मला सल्ला दिला की तुम्हाला ही ट्रीटमेंट करावी लागेल. मग त्या ट्रीटमेंटप्रमाणे सुरुवातीच्याच दिवशी लगेच रिलीफ मिळालेला आहे. त्यानंतर स्टेप बाय स्टेप आत्ता सहा दिवस होत आले मला ट्रीटमेंटला, पन्नास टक्के रिलीफ आत्ता मिळालेला आहे आणि आता उद्या लास्ट डे फॉलोअप झाल्यानंतर मग शंभर टक्के बरं वाटेल ही मी पॉझिटिव्हली मी सांगते आणि शंभर टक्के मला रिझल्ट मिळेलच याच्यामध्ये.
आणि सूज वगैरे आता आतापर्यंत काय काय तुम्हाला जे दिसून आलं?
हां, सूज, हां, पाठीला सूज येत होती कंटिन्यू माझ्या, ती कमी झाली आहे आणि पायामध्ये मुंग्या यायच्या, थोड्या वेळ जरी चाललं तरी मुंग्या यायच्या, त्या पण कमी झाल्या. आणि थोडं जेवण केलं की पोटाला सूज यायची आणि पोटात दुखायचं, ते पण पन्नास टक्के कमी झाले माझं.
पहिल्या दिवशी व्यवस्थित बरं वाटलं होतं आणि आजच्या दिवशी?
हो, पहिल्या दिवशी बरं वाटलं होतं. आजच्या दिवशी आहे सत्तर टक्क्यापर्यंत तरी पोटाला बरं वाटेल मला उद्यापर्यंत.
अच्छा, पोटाला नाही, पूर्ण बॉडीला.
हां, पूर्ण बॉडीला रिलीफ आहे.
<laughs> अच्छा.